राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक झाल्याबद्दल कार्यसम्राट पाणीदार आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर साहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते, संस्थापक अध्यक्ष, विकास सेवा संस्था नवले, मान्य श्री वसंतराव रामचंद्र पाटील उर्फ भाऊ.
गेली 3 महिन्यापासून भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून मडिलगे खुर्दचे नामदेव साताप्पा चौगले यांची निवड नामदार चंद्रकांतदादा पाटील, भाजपा खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, अलकेश कांदळकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. सर्वसामान्य शेतकरी घरातील असलेले नामदेवराव चौगले गेली 15 वर्ष भुदरगड तालुक्यात भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून कार्यरत आहेत. समाजात मिसळून गोरगरिबांना मदत करणे याच कार्याची पोचपावती म्हणून त्यांची निवड तालुका अध्यक्षपदी करण्यात आली. सर्व कार्यकर्त्यांना विचारात घेऊन भुदरगड तालुक्यात नाथाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन बांधणी केली. विधानसभा निवडणूक निमित्ताने अतिशय सुसज्ज बूथ मांडणी केली. महायुतीचे उमेदवार प्रकाशराव आबिटकर यांच्या प्रचारार्थ अगदी प्रामाणिकपणे काम केले. या सर्वात अग्रेसर असणारे नामदेवराव चौगले यांचा सत्कार गाव मटगाव पाटगाव जिल्हा परिषद मतदारसंघातर्फे अलीम नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बूथ कमिटी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9, Bhudargad.
Radhanagari Bhudargad Ajara विधानसभा मतदारसंघामध्ये विजयाची हॅट्रिक करणारे पाणीदार आणि कार्यसम्राट आमदार मान्य श्री प्रकाशराव आबिटकर यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संभाजीराव महादेव आरडे सर आणि संदीपदादा संभाजीराव आरडे, आमदार प्रेमी, वाघापूर.